रामकृष्ण हरी माऊली, कशा आहात तुम्ही सगळे? आजचा आपला विषय आहे हात वळणासाठी उपयुक्त असलेले बोल. प्रारंभिक ज्या लोकांना पखवाज शिकायचा आहे, अक्षर ओळख आहे, तर तिथनं तुम्ही व्हिडिओ बनवा. यापासनं शेवटपर्यंत मी मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळं निश्चिंत राहा. आम्ही तुम्ही खेळी मिळी गदारोळी आनंदे, आपल्याला एकमेकाला आनंद घ्यायचा जीवनाचा, बाकी दुसरं काही करायचं नाही. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करू. आज पहिला बोल आहे धाता घिता ताता घिता. याला असं पण म्हणू शकता, धाता घिता ताता घिता. धा कसा वाजवायचा, तर सर्वप्रथम तुम्ही ते थापीचा व्हिडिओ बघून घ्या. थाप हे करंगळीने वाजवले जाते, तो व्हिडिओ बघा. आता ज्याची थाप बसलेली आहे त्या व्यक्तीने हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पुढचा बोल कसा वाजवायचा ते लक्षामध्ये येईल. आता धा वाजवायचा आपल्याला, धा. तर थाप म्हणजे ता आणि धुमावरचं अक्षर हे ग. तिचा एक वेळेस पखवाजावरती प्रहार जर केला तर दोन्हीचा मिळून होतो धा.
मिळून झाला धा.
हाताचे चार बोटं, याचे हे पुढचे कांडे, या धूमपानावरती असं वरच्या बाजूला ग वाजवायचं.
आता घी, घी म्हणजे धूमपानावरती या चार बोटांनी घी.
आणि शाईपुडीवरती ता वाजवायचा. ह्या दोन्हीचा झाला धा झाला. एवढं सोपं आहे माऊली, तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही. घर बसल्या तुम्हाला मी पखवाज शिकवणार म्हणजे शिकवणार. आता हा झाला धा. आता परत आहे ता. ता म्हणजे थाप, ता धा ता घी ता. किती सोपा बोल आहे, धा ता घी ता. ओके. आता ह्यानंतर दोन वेळेस ता आहे, ता ता म्हणजे थाप, आणि परत घी ता. आता हा पूर्ण बोल काय का, धा ता घी ता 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 घी ता. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.